Wonderful run.
Last 10 seconds. Be ready. Don't hurry. Please don't hurry. Runners.
Okay, ladies and gentlemen,
2 घंटे से लेकर 4 घंटे तक के सेशंस आपको जगह जगह पर गाइड करेंगे, आपको मोटिवेट करेंगे. Follow your paces, for your best timing and enjoy this route.
आलाच सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धा 2024ला दिमाखात सुरुवात झाली.
तुम्ही सगळ्यांना देणार आहे का? सगळ्यांना देणार ना?
बूम जे आहे ना, विदाऊट बूम सगळ्यांना देऊन टाका.
सातारा पोलीस परेड ग्राउंडवर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
13 वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं. नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र शेखर घोरपडे आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं, समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल, आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, JBG sponsored and powered by Mars. आपण पाहतोय की खूप जोशात सुरू झालेली आहे. From committee team, I am Doctor Adesh Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to, आम्ही तुमचे महावार्तातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे.
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय ते
आता ती या
पण तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिरचा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगद्यातून येत आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढा मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या तुम्ही ट्रॅक बद्दल मी सांगतो.
एक्झॅक्टली.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, ह्याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
हाफ मॅरेथॉन ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track. कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, जैसा का शौक तो ते मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या तर डोंगर कितना ब्युटिफुल है.
मी कालच विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली कास्टची, सातारची, की ही डोंगरावरची marathon आहे आणि बाकीच्या तर काय
तो आपली मॅरेथॉनचा track will start from police parade ground. सुरुवात करतात 100 मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, ते तो पोहळ नाका.
फ्लॅट सरफेसवरती असतात.
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोवई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं.
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशन पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळं शक्ती आणि युक्ती आपल्या जे काय आपलं हे असेल, शक्ती तर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य, डोंगर, गाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक हुरूप येतो.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पायलट व्हेकल दिसत आहेत, पहिला रनर
जवळजवळ यवतेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस जसं मी
करू. नमस्कार, मी आदिती घोरपडे. मी सगळ्यांचे आभार मानते. आज 8000 लोकांनी भाग घेतलेला आहे. खूप उत्साहात आजची रेस पार पडली आहे. त्याबद्दल मी पूर्ण सातारकरांचे खूप आभार मानते. त्यांनी खूप छान चेअरिंग केली आणि खूप छान सपोर्ट केला आम्हाला. आणि मी साताराचे प्रतिनिधी, ब्युरोक्रॅट्स, पोलीस आणि सगळे मीडियावाले, सगळे रनर्सच्या खूप खूप आभार मानते. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज खूप माहोल झालेला आहे. आणि अशी आशा करते की नेक्स्ट टाइम पण असंच सगळे हेल्प करतील आम्हाला आणि खूप खूप लोक भाग घेतील. Thank you.
साधारण 8,000 स्पर्धकांनी नोंदणी केली होती. त्या 8,000 स्पर्धकांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि सर्वांनी साताऱ्याच्या निसर्गसंपन्न स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे. अतिशय जास्त उत्साह सातारकरांनी चेअरिंगमध्ये आणि रनर्सनी या रूटवर दाखवलेला आहे. मी आयोजकांतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की या स्पर्धेला आपण असा उदंड प्रतिसाद दिलात आणि अशाच प्रतिसादाची पुढच्या वर्षीसाठी अपेक्षा करतो.
असं धर लॉंग, म्हणजे लॉंग नाही, लॉंग धर, लॉंग थोडा वर पकडा रे.
नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ साबळे. इथं प्रतिभा हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हार्ट लिमिटेड जे हॉस्पिटल आहे ते या सातारा हिल मॅरेथॉनचं गेले कित्येक वर्ष मेडिकल पार्टनर म्हणून आम्ही काम पाहतो. तर इथं मी, माझ्यासोबत आमची सगळी पूर्ण टीम, डॉक्टर संजय साठे हे चीफ इंटेन्सिव्हिस्ट, डॉक्टर अंशुमन गायकवाड हे फिजिशियन, डॉक्टर बरकडे हे ऑर्थोपेडिक सर्जन, त्याचबरोबर आमचे बरेचसे रेसिडेंट डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ, नर्सेस, सगळे वॉर्ड बॉईज, अशी मोठी टीम आमची कित्येक वर्षापासून इथं आम्ही मेडिकल पार्टनर म्हणून काम पाहतो. इथे येणाऱ्या प्रत्येक इमर्जन्सी हँडल करण्यासाठी ज्या काही फॅसिलिटीज लागतात त्या सगळ्या फॅसिलिटीज आम्ही या टेंटमध्ये अवेलेबल केलेल्या असतात. अगदी छोट्या छोट्या इंजुरीपासून फ्रॅक्चर्स असू देत किंवा काही मोठी काही असेल की हेड इंजुरीसारख्या डोक्याला मार लागलेला असणं किंवा एखाद्याला हार्टचे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे इथे आम्ही टॅकल करत असतो. अगदी हार्ट अटॅकपासून ठोके जेव्हा वाढतात किंवा काही या पद्धतीचे जे आजार आहेत हे सगळे आम्ही इथं टेंटमध्ये टॅकल करत असतो आणि कुठलीही कॅज्युअलिटी, कुठलाही गंभीर काही होऊ नये यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याचबरोबर आमची कार्डियाक ॲम्ब्युलन्स आणि सगळ्या या गोष्टी इथं सज्ज असतात. ऑन रूट पण बऱ्याचशा आमच्या ॲम्ब्युलन्स असतात. काही इव्हेंच्युअल एखादी घटना घडली तर लगेच इकडे किंवा हॉस्पिटलला आम्ही त्या गोष्टी टॅकल करत असतो.
च्या वतीनं आम्ही परमनंट मेडिकल पार्टनर बनून गेले कित्येक वर्ष काम पाहतोय. आजच्या याच्यामध्ये बरेच वेळा इंजुरीज येतात, टॅकिकार्डिया होतो, पेशंट ब्रेथलेस होतात, अस्थमा एक्झॅसर्बेशन होतं. याच्यासाठी ज्या काय फॅसिलिटी अवेलेबल करायला पाहिजे त्या सगळ्या फॅसिलिटी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत आणि कुठलीही इमर्जन्सी होऊ नये आणि झाल्यास त्याला तात्काळ सेवा मिळावी अशा पद्धतीने सगळी मॅनेजमेंट आम्ही केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू. प्रतिभा हॉस्पिटल नेहमीच सहकार्याची भूमिका घेतं आणि अशा पद्धतीने आम्ही हे सगळं काम पाहतो आहे. तर धन्यवाद आम्हाला संधी दिल्याबद्दल.
तर आजच्या इव्हेंटमध्ये असे किती पेशंट किंवा असे कोण कोणाला त्रास झाला वगैरे?
आता 10 आले पेशंट, 10 पैकी दोघ जण रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट सारखं म्हणजे पडले होते, त्याला ॲब्रेजन इंजुरी आणि काही मसल इंजुरी झालेले आहेत. अदरवाईज मेजर इमर्जन्सीज काय नाही आलेले आणि होऊ नये. मग हे छातीत दुखलेला पण पेशंट आला होता चेस्ट पेनचा, पण समोर त्याला पल्स रेट वाढला होता, त्यामुळे ते छातीत दुखत होतं. अदरवाईज त्याला काय मायोकार्डियल इंजुरी वगैरे असं काय जाणवलं नाही.
नमस्कार, मैं Gaurav Jajodia, director Jai Balaji group of industries. आज हम लोग जय बालाजी सातारा हाफ हिल मैराथन के रन में हैं और ये उत्साह रनर्स का देख के बहुत ही अच्छा लग रहा है. रूट is beautiful और रनर्स के फीडबैक बहुत अच्छे आ रहे हैं. सबने बहुत एंजॉय किया है और medals are really very attractive, बहुत पसंद आ रहे हैं. And I would wish कि each and every corner of India, from each and every corner of India, people should come next year also and be a part of this race. And I wish all the runners very, very all the best and congratulations to all the winners. And we look forward to host this run next year also. Thank you.